नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपल्याला एक नवीन वेगळी रेसिपी बनवायची आहे. तर इकडे मी घेतलेले आहेत विड्याची पानं. विड्याची पानं, खाऊची पानं तुम्ही म्हणू शकता, ज्याचं आपण मसाले पान, साधं पान जेवल्यानंतर खातो ते घेतलेलं आहे. आणि पानं मी एक एक करून असं वेगळं वेगळं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याच्याबरोबर मी देठं काढून, देठं कापून पानांची उरळी करून मी मस्त पानं अशी कापून घेतलेली आहेत. आणि त्याच्यानंतर मी एक कांदा इकडे घालणार आहे त्याच्यामध्ये. तर एक कांदा उभा कापून मी घातलेला आहे. शिवाय इकडे चणा डाळीचं पीठ जी मी पळी घेतली, तर दीड पळी मी चणा डाळीचं पीठ वापरले आणि एक पळी जे आहे किंवा अर्धा पळी तुम्ही तांदळाचं पीठ वापरू शकता. आपल्याला परत लागलं तर आपण परत घालू. आणि हळद जी आहे तिकडे अर्धा चमचा घातलेली आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे, तर मी नेहमी सेंधव मीठ वापरते. आणि शिवाय इकडे तुम्ही हिरवी मिरची किंवा लाल तिखट असं वापरू शकता. तर मी इकडे लाल तिखटच वापरलेलं आहे, ते सुद्धा मी अर्धा चमचा घातलेला आहे. आणि जिरे घेतलेत, जिरे आहेत ते मी हातावरती क्रश करणार आहे. म्हणजे जिऱ्यातून कसं एक वेगळा छान फ्लेवर येतो. तर एक चमचा जिरे मी हातावरती क्रश करून घातलेले आहेत. आणि आता ओवासुद्धा एक चमचा हातावरती क्रश करून मी घालणार आहे. आणि आता आपल्याला इकडे चिमूटभर हिंग घालायचं आहे. एक चमचाभर आपल्याला आल्याची पेस्ट घालायची आहे. तर हे पेस्ट आहे ना मी घरी बनवलेली आहे. तर आल्याची पेस्ट मी एक चमचा घातली आणि एक चमचा लसणाची पेस्ट घातलेली आहे. लसणाची पेस्टसुद्धा मी घरीच बनवलेली आहे. आणि माझ्याकडे सुकलेला म्हणजे एकदम वाळलेला कढीपत्ता होता, तर तो कढीपत्ता मी हाताने कुस्करून घातलेला आहे. आणि आता मी छानसं काय करते, सगळं मिक्स करते, एकजीव करून घेते. आणि परत जर लागलं तर आपण पिठाचा वापर करायचाच आहे. तांदळाचं पीठ आणि चणा डाळीचं पीठ आपल्याला वापरायचंच आहे. तर बघा छान असं मिक्स करून घेतले आणि हातावरती पाणी घेऊन घेऊन मी आता हे सगळं जे पीठ आहे हे खूप छान असं मळून घेणार आहे. आपल्याला अगदीच घट्ट किंवा अगदीच पातळ असं नाही करायचं आहे, आपल्याला अगदी मीडियम करायचं आहे. तर बघा पीठ इकडे आपलं कमी पडलेलं आहे. तर आपलं आपण काय करूया, चणा डाळीचं पीठ परत एकदा एक चप एक पळी घेऊया. ज्या पळीने मी पहिलं घेतलं होतं तर त्याच पळीने आपल्याला काय करायचं आहे, चणा डाळीचं पीठ एक पळी घ्यायचं आहे आणि अर्धा पळी आपल्याला तांदळाचं पीठ वापरायचं आहे. म्हणजे काय होणार, भजी जे आपले आहेत किंवा पकोडे आहेत हे मस्त कुरकुरीत लागणार. मस्त बघा भाऊ बाहेर असं पावसाचं वातावरण आहे आणि मस्त गरमागरम चहाबरोबर असे वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे पकोडे खूप सुंदर लागतात आणि प्रत्येक पदार्थाची एक वेगळी चव असते. जसे कांदा भजीची वेगळी चव असते, बटाटे भजीची वेगळी चव असते, तसेच हे जी खाऊची पानं आहेत, विड्याची पानं आहेत, याचीसुद्धा एक वेगळी चव आहे आणि खरंच खूप टेस्टी लागतात. जेव्हा मी ही पानं धुतली होती आणि जेव्हा मी कापत होते कैचीने, तर कैचीने कापतानासुद्धा त्याच्यातून एक वास, खूप मस्त असा वास येत होता. तर मला खरंच खूप छान वाटत होतं आणि मला तर असं म्हणजे मी एकदम भजी झाल्यानंतर ते कसे लागणार आहेत खूपच आतुरता आहे मला. आणि मी दहा मिनटं हे झाकून ठेवलेलं आहे, चांगलं भिजू दे म्हणून. आणि दहा मिनटानंतर मी ताट उघडलेलं आहे. शिवाय मी आदल्या दिवशी म्हणजे आता ही रेसिपी बनवायच्या अगोदर मी एक रेसिपी बनवली होती आणि थोडं तेल राहिलं होतं कढईमध्ये, तर तेच तेलाचा मी वापर केलेला आहे इकडे. तर ते तापत ठेवलं आणि तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी मस्त छोटे छोटे अगदी पकोडे सोडलेले आहेत. आणि बघा पकोडे खूप सुंदर पकोड्यांना कलर आलेला आहे आणि पानं बघा त्याच्यातली जी हिरवीगार पानं किती सुंदर दिसतात. तर एक बॅच जी झालेली आहे माझी तळून आणि परत मी दुसरी बॅच घातलेली आहे आता. तर तुम्हाला आपल्या विड्याच्या पानाची, खाऊच्या पानाचे पकोडे जे आहेत ते आवडले असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर पकोडे आवडले असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आणि पकोडे प पाहू शकता आता मस्त गरमागरम चहाबरोबर आता मी खाणार आहे. चला तर मग धन्यवाद.